सर्वांना नमस्कार, सलाम अलैकुम, जय भीम. आता देश एका कठीण प्रसंगातून जातो आहे आणि देशामध्ये हिंदू राष्ट्र आणायचा फार शक्तिनिशी प्रयत्न चालू आहे. अगदी जिद्दीनं, चिकाटीनं, साम दाम भेद दंड वापरून. तर त्यामुळे मुळातच हिंदू राष्ट्र हे आपल्या संविधानाच्या विरुद्ध आहे. म्हणजे हिंदू राष्ट्र आणण्याची कल्पनाच मुळामध्ये संविधान नष्ट करण्याची कल्पना आहे, हे लक्षात घ्या आपण. आणि मग कितपत पचतंय त्याप्रमाणे ते आक्रमण करतात. जसं दोन लोकांची युद्ध चालू असली तर किती रेटलं गेलं तेव्हा आणखीन रेटायचं. तर यांनी आता हिंमत अशी केली की एक संविधान विरोधी कायदा करायचा, लोकसभेमध्ये संमत करायचा आणि मग न्यायसंस्था जी आहे तिला तिच्यावरच हल्ला करायचा. न्यायसंस्था हा लोकांना शेवटचा आधार वाटतो की संविधान जपण्याचा. संविधानाचे पालक म्हणून आपल्याकडे सर्वोच्च न्यायालयाकडे जबाबदारी दिली पालकत्वाची, पण पूर्ण अधिकार न्यायालयाने दिले असं नाही. पण आता उपराष्ट्रपती पदावर बसलेले धनखड हे हिंदू राष्ट्रवादी असल्याने आणि पुढे त्यांना राष्ट्रपती होण्याची इच्छा असल्याने मोदींच्या गुडबुक्समध्ये जाण्याकरता त्यांनी जे सबंध विधान केलेलं आहे ते न्यायालय नसावंच यांच्या हिंदू राष्ट्रामध्ये, यांच्या कल्पना तोच न्याय. न्याय ही संकल्पना नेहमी निरपेक्ष असते, ती ह्या बाजूची वा त्या बाजूची नसते. पण हिंदू राष्ट्रामध्ये कसा न्याय होईल हे लक्षात येतं. उपराष्ट्रपती पदाचा वरचा माणूस असं म्हणतो की न्यायालयाने सरकारवर मिसाईल सोडला आहे, क्षेपणास्त्र सोडलेलं आहे. 142 कलम हा सुप्रीम कोर्टाला सर्व गोष्टीवरचा अधिकार देतं. आता हा अधिकार म्हणजे फॅसिस्ट अधिकार नाही आहे. हा काय आहे की ह्या संविधानाचा गाभा आहे की एक निवडून आलेले लोकसभा ही तिच्या तिच्यापुरती स्वायत्त सर्वोच्च ऑगस्ट सभागृह, पवित्र सभागृह म्हणतात. पण त्यांनी कायदे करण्याचं म्हटलं तर ते वाटेल ते कायदे करू शकत नाहीत, कारण संविधानाचा काही जो मूळ गाभा आहे त्या मूळ गाभ्यामध्ये येतं मूलभूत संकल्पना. त्या कुठल्या आहेत की नागरिकांना मूलभूत अधिकार असतात लोकशाहीमध्ये, ते तुम्हाला काढून घेता येणार नाही. तर त्याला धक्का लावला तर न्यायालय सांगतं की लोकसभेला संयमात राहा, तुमची मर्यादा ओलांडू नका.
दुसरं आहे की नागरिकांमध्ये भेदाभेद करता येणार नाही धर्माच्या नावाखाली. तर असे काही मूलभूत गाभ्याची तत्त्व आहेत ह्या संविधानाच्या, आणि त्या संविधानाच्या संकल्पनेला सोडून जर कायदा झाला, भले तो बहुमतानं झाला असेल, नाही एकमतानं झाला असेल, तरी त्याचं विश्लेषण, इंटरप्रिटेशन करायला सुप्रीम court हे पालक आहे. आणि त्याच्या पुढे दोन बाजू मांडतात आणि मग त्या दोन बाजू ऐकून ते न्याय देतात. म्हणून न्यायालयसुद्धा सरकारच्या विरोधात तोफा टाकतंय असं म्हणणं म्हणजे तुम्हाला गृहयुद्ध पाहिजे, तुम्हाला या समाजामध्ये गृहयुद्ध पाहिजे, भारत तोडायचा आहे असा त्याचा अर्थ आहे. मग ते बरोबरच आहे. आम्ही जे म्हणतोय की हिंदू राष्ट्राची कल्पनाच मुळामध्ये नागरिकाच्या भारता, हा जो आधुनिक भारत आहे ज्याच्यामध्ये सगळे स्वतंत्र आणि समान दर्जाचे नागरिक आहेत, त्यांच्यावर घाला घातल्याशिवाय हिंदू राष्ट्र येऊच शकत नाही. म्हणून ते असं म्हणतायत. ते फार म्हणजे त्यांच्या वर्मी टोळं लागलेलं आहे. कारण काय झालं, हे आत्ता जे मुख्य सरन्यायाधीश आहेत सुप्रीम कोर्टाचे खन्ना, यांनी दोन निकाल असे दिले की मर्यादेत राहा. हा तर त्या संबंध आपल्या संविधानाचा आहे की कार्यपालिका, न्यायपालिका, लेजिस्लेचर या सगळ्यांना आपापल्या क्षेत्रात स्वायत्तता आहे, पण आपली सीमारेषा ओलांडून जाण्याचा कोणाला अधिकार नाही. परत आपली संविधान हे फेडरलिझमवर आधारित आहे, म्हणजे प्रांतांच्या अधिकाराची यादी वेगळी आहे, त्यांनी कुठल्या विषयावर कायदे करायचे ते कायदे केंद्र सरकारने करायचे नाहीत, काही केंद्र सरकारने कोणत्या विषयावर कायदे करायचे त्याची यादी आहे, आणि काही दोघांची कॉमन यादी आहे. तर याच्यामध्ये हे हिंदू राष्ट्र नाही आलं, सर्वच ठिकाणी भाजपचं राज्य नाही आहेत, राज्यांमध्ये वेगवेगळ्या ठिकाणी विधानसभा त्यांच्यात बहुमत नाही आहे, तिथे तिथे यांनी गव्हर्नर त्यांच्या RSSचे कडले. आता RSSचे लोक म्हणजे एकांगी विचार करणारे असतात, अंधभक्त असतात, ते दुसरं कसलंही संविधान वगैरे वाचत नाही, काय आपण करतो, कसली जबाबदारी, न्याय म्हणजे काय, हे हिंदू राष्ट्राच्या प्रमुख लोकांना माहीतच नसतं. म्हणूनच आम्ही याला म्हणतो की हा ब्राह्मणिझम आहे, हा ब्राह्मण्यवाद आहे. माझं वर्चस्व तू कबूल केलंच पाहिजे, मी बलात्कार करीन तरी तू तक्रार नाही केली पाहिजे माझ्याविषयी. तर राज्यपालांनी लोकशाहीला मान द्यायला पाहिजे, तेही सरकार लोकशाहीमधून आले. आज मोदी पंतप्रधान झालेत म्हणजे काही केलं असेल लोकशाहीमध्ये, गडबडी केल्या, पैसे वाटले, मशीनच्या गडबडी केल्या, जातीवाद केला, धार्मिक ध्रुवीकरण केलं, पण इतके करून ते तिथे पंतप्रधान झाले आहेत हे मान्य करतो ना आपण सगळेजण. म्हणजे हे संविधान मान्य करतं म्हणून आपणही मान्य करतो. आता त्यांच्या हातामध्ये राज्यपाल नेमायचं आले, तर हे राज्यपाल एकदम थर्ड रेट माणसं त्यांच्या इथली, राष्ट्रीय स्वयंसेवक संघाची ते नेमतात. आणि ते नेमायचं काम काय असतं की तिथे त्याने फोडाफोडी करायची, ते राज्य BJPकडे कसं आलं पाहिजे हे बघायचं. आपण महाराष्ट्रामध्ये कोश्यारींचा अनुभव घेतला. कोश्यारींना उद्धव ठाकरेंनी मुख्यमंत्री म्हणून यादी दिली, जे गव्हर्नरनी नेमायचे असतात त्या आमदारांची, तर ती त्या यादीवर त्या माणसानं शेवटपर्यंत तिथून जाईपर्यंत सही केली नाही. आणि नंतर मात्र आता फडणवीस आल्यानंतर ताबडतोब नवीन यादी तिथे पास झाली. म्हणजे हा पक्षपातच आहे. तर तिथे रवी नावाचे जे राज्यपाल तामिळनाडूमध्ये होते, ते कुठलाही यांचा कायदा आला तरी ते त्याच्यावर मांडी घालून बसायचे. 10 महिने झाले, वर्ष झालं, तर संविधान काय सांगतं की तुम्हाला जर गव्हर्नर म्हणून असं वाटलं की हे संविधानाशी विसंगत कायदा केला आहे, तर त्यांनी आपलं म्हणणं जोडून ते परत पाठवायचं. ते परत पाठवल्यावर सत्तारूढ पक्ष मंत्रिमंडळ त्याच्यावर विचार करील आणि परत एकदा विश्वास मिळून बहुमत मिळून त्याने जर पास केला तर मात्र राज्यपालाला तो नामंजूर करण्याचा अधिकार नाही, त्यांनी सही केलीच पाहिजे. यांनी काय सांगितलं, ते मी राष्ट्रपतींकडे पाठवलं आहे. राष्ट्रपती म्हणजे यांनी वर्ष दीड वर्ष ठेवायचं, राष्ट्रपतीकडे पाठवून द्यायचं, निर्णयच घ्यायचा नाही. म्हणजे हाच लोकशाहीचा अपमान आहे. बहुमतानं आलेलं सरकार त्याला कसपटा समान किंमत आहे एक RSSच्या माणसापुढे, एक व्यक्ती ती केंद्राच्या हुकमावरून वागणारी, ती राष्ट्रपतींनी नेमलेली. म्हणजे राष्ट्रपती काय नेमतात, तर केंद्रीय मंत्रिमंडळ जे शिफारस करतं तेच राष्ट्रपती करतात. आणि त्याच्याविरुद्ध तामिळनाडू सरकार गेलं, स्टॅलिन त्यांचे मुख्यमंत्री, आणि त्यांनी सांगितलं की आम्हाला कायदेच करता येत नाही, विधिमंडळाचं कामकाजच करता येत नाही, कारण इथे हे बूच जसं बसाव बाटलीला तसे बसलेले ते राज्यपाल. आणि मग त्यांनी त्या दोन्ही बाजू ऐकून घेऊन ह्या सरन्यायाधीशांनी निकाल दिला की जास्तीत जास्त 3 महिन्याचा अवधी तुम्ही तपासा, राष्ट्रपतीकडे पाठवा, काय करायचं, पण 3 महिन्याच्यामध्ये तुम्ही जर त्याच्यावर काही बोलला नाहीत तर ते पास झाले समजावे. आणि असे 10 कायदे तामिळनाडूत पास झाले, लगेच त्याची अधिसूचना निघाली आणि त्यांचा अंमल सुरू झाला. तर हा सरकारवर क्षेपणास्त्र टाकलं आहे असं त्यांचं म्हणणं आहे. आणि राष्ट्रपतीसारख्या पदाला कसं काय मर्यादा घालतात, हे सरन्यायाधीशांनी मर्यादा घातलेले नाहीत. त्यांनी म्हणले तुम्ही मर्यादेत राहा तुमच्या, प्रत्येकाला आपापलं स्वायत्तता आणि स्वातंत्र्य आहे, एवढंच त्यांनी दाखवून दिलं. आणि तो नक्कीच त्यांचा अधिकार आहे, कारण फेडरल स्ट्रक्चर हा आपल्या संविधानाच्या गाभ्याचा विषय आहे. केंद्र सरकार हातात आलं म्हणून देश हातात येत नाही.
सगळ्या राज्यामध्ये वेगळ्या पक्षाचे लोक येऊ शकतात, तर त्यांना वेगळं त्यांची आयडेंटिटी शिल्लक ठेवायची नाही म्हणून राज्यपाल पदाचा, राजभवनाचा वापर झाला आणि ते यांना लागलं, यांचा अगदी वर्मीटोला बसला. त्याच्यानंतर आलं हे वक्फचं बिल. आता वक्फ काय? कुठल्याही धर्माच्या भक्तांना आपापल्या धर्मानुसार सार्वजनिक दान करता येतं. म्हणजे आपण मंदिराला देणगी देऊ, मुस्लिम माणूस मशिदीला देणगी देईल, किंवा इथे माझ्या जमिनीवर तुम्ही मशीद बांधा, ईदगाह बांधा, पीर बांधा, असं काय करेल. असं प्रत्येक धर्माचं वेगवेगळं आहे. आणि ते काय जमिनी वगैरे असं बाजारभावाने घेतच नाही, ते दानच असतं, त्यांचे भक्त देतात. तर प्रत्येकाला आपला धर्म आणि त्याची व्यवस्था करण्याचा अधिकार आहे आणि शासन हे त्याच्यामध्ये ढवळढवळ करणार नाही, हाही आपल्या संविधानाचा गाभा आहे. धर्मस्वातंत्र्य तुम्हाला तुमच्यापुरतं आहे, तुम्ही आणि त्या धर्माचे अनुयायी यांच्यापुरतं. आता इस्लाम धर्माप्रमाणे वक्फ म्हणजे काय, तर तोंडी जरी सांगितलं की माझी जमीन द्यायची, अगदी मरताना शेवटच्या श्वासाला सांगितलं तरी ती सार्वजनिक जमीन होते आणि ती जे जे सार्वजनिक आहे त्याला बैतूल माल म्हणतात. आणि हा बैतूल मालची मालकी अल्ला तालाकडे असते, ईश्वराकडे असते. म्हणजे हे इस्लामपुरतं आहे, ते काही तुम्हाला तुमच्यावर लादत नाही येत. आणि मग त्याच्यावर सार्वजनिक कामं होतात, तिथे वैयक्तिक परत ती घेण्याचा अधिकार कुठल्याही व्यक्तीला नाही आहे. आता सरकार काय म्हणते की हे आमचं बिल धार्मिक नाहीच आहे, कारण वक्फचा एक कायदे यापूर्वी झालेले आहेत एक दोन वेळा, पण ते जमिनीच्या व्यवस्थापनाबद्दल झालेले आहेत, मॅनेजमेंटमध्ये बदल झाले. म्हणजे एखादं मंदिर असेल आणि त्या मंदिराची जमीन असेल तर त्याचं व्यवस्थापन, तर व्यवस्थापनापुरतं सरकार येतं, म्हणून कायदा झालेला आहे म्हणून आम्ही कायदा करतो. म्हणजे जुन्या वक्फ कायद्यात दुरुस्त करा, आणि दुरुस्तीच्या नावाखाली त्याने त्याच्यात खोड्या केल्या ज्या संविधानाशी विसंगत आहेत पूर्ण. खोडी काय केली की त्याचा प्रमुख वक्फ बोर्डाचा जो असेल तो कलेक्टर असेल. कलेक्टर कोण आहे? कलेक्टर हा सरकार नियुक्त माणूस आहे. आणि काही खटले असेल की सरकार आणि वक्फ बोर्ड यांचं भांडण आहे, म्हणजे तो आणि त्याने निकाल देईपर्यंत ती जमीन सरकारचीच राहणार असं एकदा म्हणल्यावर सगळ्या जमिनी यांच्या मशिदीच्या, ईदगाहच्या, ह्या सगळ्या मुसलमानांच्या ज्या काही संस्था उभ्या आहेत वक्फच्या जमिनीवर, त्या त्यांच्या ताब्यात जातील ना.
हा म्हणून त्याला एक विरोध आहे. दुसरा त्याच्यातला भाग असा आहे की वक्फ बोर्ड एक जातीय एक धर्मीय का असावं? अरे ते धर्माचेच लोक देतात ना त्याला, म्हणून ती अरेंजमेंट आहे. अरेंजमेंट ही जमिनीवरच्या व्यवस्थापनामध्ये कायदे आहेत, इथपर्यंत मान्य आहे, परंतु देणारे फक्त मुसलमान मुसलमानांच्या कार्यकर्ता देणार, त्यांच्या धार्मिक कार्यकर्ता करता देणार, असं आहे ते. आणि हे स्वातंत्र्य घटनेने दिलेलं आहे. आता हे दिल्यानंतर त्याच्यामध्ये हिंदू असायला पाहिजेत, हे काय? मग तसं जर असायला पाहिजे तर मग हे प्रश्न आता कोर्टापुढे आले. कपिल सिब्बल आणि मनु अभिषेक संघवी जे होते त्यांनी विषय काढले. मग हिंदू टेम्पलच्या खूप जमिनी आहेत. आता दक्षिणेमधलं जे बालाजी मंदिर आहे त्यांच्या तर खूपच प्रॉपर्टी आहे. मग तिथे तुम्ही मुस्लिमांना घेणार का? नसेल तर समानतेचं तत्त्व जे आहे हे मूलभूत हक्काचं आहे की समान कायदा पाहिजे सर्व नागरिकांना. इथे तुम्ही धार्मिक त्यांचं स्वातंत्र्य डावलता हा एक म्हणजे गुन्हा करतात किंवा चूक करतात, आणि शिवाय दुसऱ्या याच्यामध्ये समानतेच्या तत्वाला धक्का लावतात. समानतेच्या तत्वानुसार मग हिंदू याच्यामध्ये सुद्धा 20-21च्या बोर्डामध्ये 10 लोक तुम्ही मुस्लिम घेणार का? इथं तसं घेतलेलं आहे, 21च्या बोर्डामध्ये 10 आणि प्रमुख कोण? कलेक्टर. म्हणजे मुस्लिमांच्या जमिनी ढापायच्या आणि नंतर मग ते आम्ही गरिबांकरता करतो म्हणून ते अदानी अंबानी अशा मोठ्या लोकांना विकायच्या, हा धंदा आहे ना त्याच्या मागे. तर हे हिंदू चॅरिटेबल ट्रस्टमध्ये चालू शकेल ठराव झाला म्हणून ट्रस्टीचा. इथे तसं होत नाही. वक्फ बोर्डाला असं हे जमीन विकण्याचा अधिकारच नाही, कारण तो बैतूल माल म्हणजे ईश्वराच्या मालकीचा आहे. तिथे फक्त ईश्वराच्या संदर्भातीच कामं करता येतील किंवा कोणाला जगण्याला बांध तुझी टपरी इथे असं करता येईल. आता तिसरा मुद्दा असा आहे त्याच्यात, त्या या वक्फ बोर्डच्या दुरुस्त्या ज्या केल्या त्याने की देणगी देणारा हा 5 वर्षापासून मुसलमान आहे असं सर्टिफिकेट त्याने आणलं पाहिजे. अरे हे कशाला? तो ज्या अर्थी मुस्लिम ट्रस्टला देतोय त्या अर्थी मुस्लिमच आहे ना, पण तू मुस्लिम आहेस हे दाखव, हे सिद्ध कर, हा एक प्रश्न. म्हणजे तिथे वादाचे मुद्दे निर्माण केले, म्हणजे सगळीकडे वाद करून ठेवायचा, मुसलमानांना त्रास झाला पाहिजे आणि तो आपल्या कोर्टामध्ये लागला पाहिजे, court आपल्या हातात पाहिजे. हे फॅसिझमची तत्व आहे, हीच हिंदू राष्ट्रामध्ये अंतर्भूत तत्व आहे की सर्व काही आपल्याकडे आणायचं, केंद्रीभूत करायचं.
तर 5 वर्षाचं सर्टिफिकेट पाहिजे, हे कशासाठी? हिंदूला तुम्ही विचारता का? तो म्हणतो मी जन्मानं हिंदू आहे. तर म्हणजे तू देवाला नमस्कार करतो पण तू 5 वर्ष हिंदू आहेस का? मग तू कसं काय दत्त मंदिरात आलास? तू कशी काय रामनवमी केली? तू गणपती का बसवतोस? असा प्रश्न विचारला जातो. आणि हिंदूंच्या ज्या ज्या संस्था आहेत त्याच्यामध्ये व्यवस्थापनामध्ये तुम्ही इतर धर्मियांना घेता का? मग मुसलमानांच्याच पुढं एक वेगळा सापतना भाव कशासाठी, असा प्रश्न आहे. म्हणजे सबंध संविधानाच्या गाभ्याला ठिकठिकाणी यांनी ज्याला जखमा केलेल्या आहेत आणि ती तत्व उधळून लावलेले, म्हणून हा मामला कोर्टात आला. आता त्यांचं म्हणणं आहे की कोर्टात यायलाच नाही पाहिजे, कारण आम्ही बहुमताने पास केला. त्या धनखडचं म्हणणं आहे जो कायदा पास झाला त्याच्याबद्दल court कसं काय करतं? तर court करणारच ना, कोर्टाचं कामच आहे, ते घटनेतच लिहिलेलं आहे. कारण लोकसभा स्वायत्त आहे, पण त्याचा अर्थ ती बेताल नाही होऊ शकत. ज्या संविधानाची मूलभूत गाभा आहे, गाभ्याची जी तत्व आहे त्याला धक्का लावून बहुमतानं सुद्धा करू शकत नाही, अगदी एक मतानंही करू शकत नाही. म्हणून हा मामला कोर्टात आला. आता इथे चंद्रचूड यांचा माणूस होता, कारण चंद्रचूड काय म्हणता की मला बाबरी मस्जिदच्या याच्यामध्ये बेंचवर असताना निर्णय घेता येईना, तर मी माझ्या गावी गेलो आणि देवीपुढे बसलो आणि देवीने मला दृष्टांत दिला, म्हणून मग तो निर्णय दिला हिंदूंच्या बाजूने. म्हणजे तो धर्म घेऊन त्या खुर्चीवर बसत होता, म्हणजेच तो न्याय निपक्ष नव्हता. इथे कोर्टाने जेव्हा हा प्रश्न विचारला तेव्हा सरकारचं प्रतिनिधी म्हणजे त्याला जे सांगितलं होतं, तो तुषार म्हणून जो ॲडव्होकेट होते गुजराती, त्यांनी काय सांगितलं जेव्हा त्यांनी प्रश्न विचारला मुख्य सरन्यायाधीशांनी की तुम्हाला बालाजीच्यामध्ये मुस्लिम चालतील का? ते म्हणाले तुम्ही असं बोलायला लागले तर मी तुम्हाला प्रश्न विचारतो, तुम्ही तरी चालाल का? हा मुस्लिमवर प्रश्न आहे, तर मग तुम्ही मुस्लिम कुठे आहात? मग तुम्ही का इथे तरी तो तत्व आहे का? म्हणजे हा आगाऊपणा होता. त्यावेळेला त्यांना झापण्यात आलं, त्याला सरकारच्या वकिलाला झापण्यात आलं म्हणजे सरकारला झापण्यात आलं. आम्ही इथे बसलेलो आहे तर आमचा धर्म घेऊन बसलेलो नाही, धर्म घरी ठेवून आलो आहे. आम्ही इथे घटनेशी सुसंगत सेक्युलर घटना आहे, धर्मनिरपेक्ष घटना आहे, त्याप्रमाणे न्याय देतो आहोत, असं त्याला फटकारलं. आणि मग ते ह्या 3 तरतुदीला स्थगिती देणार होते. पण मग त्यावेळेला ते एकदा झालं असतं तर ते मोठं झालं असतं प्रकरण. म्हणून मग तो अगदी हातापाया पडून त्याने सांगितलं की मला 7 दिवस द्या, मी माझा आर्ग्युमेंट आणखीन वाढवतो, पण आत्ताच स्थगिती देऊ नका. पण स्थगिती देण्यापर्यंत आलं होतं, ते ऑर्डर लिहायचीच बाकी होती.
आणि मग त्याच्यामध्ये त्यांच्यापुढे गुडघे टेकल्यानंतर सरकार न्यायाधीशांनी 7 दिवस त्यांना दिलेत आणि त्याच्यानंतर काही दिवस त्यांचं जे ॲफिडेविट येईल, प्रतिज्ञापत्र, त्याच्यावर दुसरी बाजूला काय म्हणायचं देऊन 5 मेला अखेरची सुनावणी होईल की या 3-4 तरतुदी ज्या घटनेशी विसंगत आहे ते बिलाला स्थगिती आणत नाही आहेत, सगळ्या कायद्याला स्थगिती आणत नाही, पण आधीच्या वक्फ कायद्यामध्ये ज्या दुरुस्ती आणल्या आहेत त्या गैरसंवैधानिक असं जर ठरलं आणि म्हणून त्याला जर स्थगिती झाली किंवा त्या रद्द झाल्या तर हे पूर्वीच्या वक्फसारखंच कायदा होईल, त्याला कोणाचा काही विरोध नाही आहे. तर अशा पद्धतीनं झाल्यामुळे सरकारच्या वर्मी टोला बसला आहे, त्यांच्या फॅसिझमच्या बेताला 2 पावलं मागे यावं लागलेलं आहे. म्हणून राष्ट्रपती पदावर बसलेला धनखडसारखा माणूस असं म्हणतो की न्यायालयाचा जो 142 कलम आहे घटनेतलं, त्यामुळं न्यायसंस्थेला काही अधिकार आहेत दुसऱ्यांच्या मर्यादा दाखवण्याचं, तेच कलम नष्ट केलं पाहिजे. म्हणजे न्यायालय हे नांगी मोडलेला विंचू पाहिजे, आम्ही पाळलेला विंचू पाहिजे, न्यायालय यांना पाहिजे, यांना कमिटेड ज्युडिशियरी पाहिजे, त्याशिवाय हिंदू राष्ट्र येत नाही. म्हणजे हे संविधान आज आहे ते पूर्ण मोडल्याशिवाय हिंदू राष्ट्र येऊ शकत नाही, फॅसिझम येऊ शकत नाही, लोकशाही रद्द होऊ शकत नाही. म्हणून यांचा आत्मा तळमळतो आहे. तर हे सर्व आपण लोकांनी लक्षात घेतलं पाहिजे. हे कोणावर आक्रमण आहे? हे नागरिकांवर आहे. आधुनिक भारतात राहणारे समान दर्जाचे जे आपण सर्व नागरिक आहोत, भारताचे 141 कोटी, त्यांच्यावर आक्रमण आहे. यांना जर हिंदू राष्ट्र हवं होतं आणि त्यावेळेला जर तिथे ब्रिटिशांचं राज्य होतं भारतावर, तर त्यांनी ब्रिटिशांबरोबर लढायला पाहिजे होतं ना. हिंदू राष्ट्र ज्यांना हवे त्यांची संघटना करून त्यांनी संघर्ष करायला पाहिजे होता ब्रिटिशांविरुद्ध. त्यावेळेला ते ब्रिटिशांची चमचेगिरी करत होते, त्यांचं प्रशासन चालवत होते हे लोक सगळे हिंदुत्ववादी. आणि आता कोणाशी विद्युत त्यांनी पुकारले तर भारतीय नागरिकांनी. तर म्हणून आता डिव्हिजन करतायत ते देशाची, की ज्यांना पुराण काळातल्या धर्मानुसार, पुराण काळातल्या जाती व्यवस्थेनुसार, पुराण काळातल्या जाती व्यवस्थेमधला खालचा वरचा अस्पृश्य अशा भारतात राहायचं आहे का ज्या भारतामध्ये समानता आहे, धर्मनिरपेक्षता आहे, लोकशाही आहे, अभिव्यक्ती स्वातंत्र्य आहे, अशा आधुनिक भारतात राहायचं आहे, अशी नागरिकांमध्ये विभागणी करतायत. आणि हे सिव्हिल वॉरचाच एक वेगळा प्रकार आहे, सिव्हिल वॉरचीच ही नांदी आहे. आणि म्हणून आपण सर्वांनी म्हणून याचा वक्फ बिलाच्या बाबतीत तो मुसलमानांचा आहे असं म्हणून गप्प करणं, आज मुसलमान झालं उद्या हिंदूंच्या याच्यात ते आणतील, यांना जे पाहिजे ते आणतील.
यांना कंट्रोल पाहिजे. यांच्यामध्ये कुठलाही धर्माचाही संबंध नाही आहे. हिंदू राष्ट्रामध्ये सत्ताधारी वर्ग असेल तो हिंदू धर्माचं पालन करणार नाही, तो फक्त सत्ता केंद्रित करेल. तो हिंदूंच्या मंदिरांमध्ये सुद्धा कलेक्टर म्हणेल ते शेवटचा शब्द असेल. ते ख्रिश्चनांच्या चर्चाही जमिनी घेतील आणि अदानी अंबानीला देण्याचा त्यांचा मानस दिसतोय आता, जो सिद्ध झालेला आहे गेल्या 11 वर्षात, तोच पुढे चालू राहील. हेही धोका लक्षात घेतला पाहिजे. आणि नागरिकांमधल्या डिव्हिजनला आपण विरोध केला आणि आम्ही सगळे नागरिक एकमुखानं इथे राहू इच्छितो, आम्हाला हिंदू राष्ट्रात राहायचं नाही, आम्हाला संविधानानुसार तयार झालेल्या आधुनिक भारतात राहायचं आहे, असा उद्घोष केला तरच ही चपराक त्यांना खऱ्या अर्थानं बसेल. मी डॉक्टर कुमार सप्तर्षी मी विनंती करतो की जर तुम्हाला ह्या व्हिडिओमधले विचार आवडले तर ते इतरांना पाठवा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.